Ratnatraya English medium school व ज्युनियर कॉलेज मांडवी. आपल्या या स्कूलमध्ये गेल्या दहा वर्षापासून दशलक्षण पर्व हे गणपती उत्सवामध्ये एक दहा दिवस चालू ठेवण्याची पद्धत बघा अतिशय चांगली अशी आपल्या संस्थेनं चालवलेली आहे. त्याच आज दशलक्षण पर्वामधील आजचा पाचवा धर्म आहे उत्तम सत्य. मग या दहा दिवसाच्या दशलक्षण पर्वामध्ये आपण वेगवेगळ्या धर्माबद्दल माहिती सांगत असतो, आपले शिक्षक त्या ठिकाणी माहिती देत असतात. त्यातीलच आज उत्तम सत्य म्हणजे आपण कोणतंही काम हे अगदी सत्य अहिंसेतून केलं पाहिजे. बघा, याची सुरुवात आपल्याला महात्मा गांधीजींनी सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही कोणतंही काम अगदी सत्य वचनापासून केलेलं काम हे आपल्याला फलदायी असतं. मग एखादी व्यक्ती नेहमी सत्य आपण म्हणतो, काही व्यक्ती अतिशय पुढे जात असतात, त्या अतिशय सक्सेस होत असतात, यशस्वी होत असतात. त्याच्या पाठीमागे काय असतं की हे भगवानांनी किंवा देवदेवतांनी आपल्याला सांगितलेलं जे सत्य आहे त्या सत्याच्या पा-, पायावर पाय ठेवून आपण म्हणूया की जी व्यक्ती जात असते त्या व्यक्तीला कोणीही बघा लुझर आपण म्हणतो किंवा पराभूत करू शकत नाही. काही दिवस गांधीजींनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही सत्य सत्य मार्गाने जितकं जाल तितकं तुम्हाला काय होतो, तितकं तुम्हाला लोकांचा विरोध हा जास्त होत असतो. पण एक दिवस अशी वेळ येते की जे आपले विरोधक असतात ते असत्याने गेलेले असतात आणि त्यांचा त्या ठिकाणी बघा पराजय हा निश्चितच झालेला असतो. मग यामध्ये सुद्धा या दशलक्षण पर्वामध्ये सुद्धा आपल्याला दोन भावांची गोष्ट सांगितलेली आहे. एक असतो कमठ आणि दुसरा असतो नरभूती. कमठ हा नावानेच कमठ, त्याच्या क्वालिटीमध्ये, त्याच्या गुणवत्तेमध्ये, त्याच्या कामामध्ये हे वाईटच काम असतं. तो आपल्या भावाला, आपल्या मोठ्या भावाला किती त्रास देतो आणि त्याचं फळ, त्याची फल निष्पत्ती त्यालाही वाईटच मिळते. हे ज्यावेळेस आपण ह्या दशलक्षण पर्वामध्ये शिकतो, वाचतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की असत्य असत्य व्यक्तीवर कोणीही विश्वास ठेवत नाही. आणि आपण पाहतो जी व्यक्ती सत्य बोलते, खरं बोलते, त्या व्यक्तीचं कुणालाही चांगलं वाटत नाही. आज हे सत्य आहे.
बघा तुम्ही एखाद्या दहा माणसामध्ये तुम्ही जावा, त्या ठिकाणी त्या लोकांबरोबर एखादं चांगलं बोला, एखादं सत्य बोला, त्या ठिकाणी तुम्हाला लगेचच अपोजिट ॲक्शन त्या ठिकाणी समोर तुमच्या ऐकायला मिळत असतात. हे सत्य आहे. आणि मग उत्तम सत्य हे सुद्धा आपल्याला तेच सांगतं. मग यामध्ये एक सिंह आणि एक शेतकरी असतो. मग एक शेतकरी अतिशय दुःखी असतो, त्याच्या मुलीचं लग्न त्याला करायचं असतं, पण त्याच्याजवळ पैसे नसतात. मग या संकटामध्ये तो असतो आणि यामुळं तो काय करतो, वनवन भटकत असतो की मला कोण पैसे देईल का, मला काही पैसे मिळतील का. पण त्याला कुठेही पैसे, कोणीही पैसे त्याला देत नाही. त्याला वाटतं आपण काही दिवस एकांतात जाऊया. मग तो जंगलामध्ये जातो आणि जंगलात गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची आणि सिंहाची भेट होते. आता सिंह नुसतं नाव घेतलं तर काय होतं, आपल्या अंगावरती काटा येतो. आणि मग तो लाईव्ह सिंह, जिवंत सिंह ज्यावेळेस आपल्या समोर येईल त्यावेळेस आपली अवस्था काय होते, किंवा आपण गोष्टीमध्ये, मालिकेमध्ये, सिनेमामध्ये पाहत असतो, सिंह दिसला किंवा जंगलामध्ये आपण पाहतो, सिंह एकदा मोठ्यानं ओरडला की काय होतं, सगळे प्राणी चुपचाप कुठं पळून जातात, त्याचा थांगपत्ता सुद्धा लागत नाही. मग अशा स्थितीमध्ये हा शेतकरी त्या ठिकाणी जातो आणि हळूहळू काही दिवसामध्ये दोघांमध्ये दोस्ती होते. आणि मग त्या शेतकऱ्याच्या लक्षात येतं की आपल्या मुलीचं लग्न आता काही दिवसावर आलेलं आहे आणि आपण या ठिकाणी या जंगलामध्ये कोण आपल्याला पैसे देणार आहे, आपण फुकट वेळ वाया या ठिकाणी घालवत आहे असं त्याला वाटतं. आणि मग तो सिंहाजवळ हळूच बोलून जातो, दादा माझी अशी अडचण आहे, माझ्या मुलीचं लग्न एक पाच सहा दिवसा दिवसावरती आलेलं आहे, माझ्याजवळ काहीच पैसे नाहीत. पण तो शेतकरी त्या सिंहाची अगदी आत्मीयतेनं, सत्यभावनेनं त्याची तो सेवा होईल तशी करत असतो. सिंह म्हणतो, तुला काय पाहिजे ते मला सांग. आणि मग तो सांगतो की माझ्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नासाठी काहीही पैसे नाहीत. मग सिंहाला वाटतं की आपण याची काय करावी, अडचण सोडवावी, हा खूप संकटामध्ये आहे. सिंहानं सुद्धा त्याचं ऑब्झर्वेशन केलेलं असतं की हा माणूस कसा आहे, सत्यवचनी आहे की असत्यवचनी आहे, हे त्यानं त्याच्या वागणुकीतून पाहिलेलं असतं. आणि मग त्याला सांगतो, तू माझ्या गुहेमध्ये जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी खूप असं सोनं चांदी पडलेलं आहे.
जितकं तुला लागेल तितकं तू काय कर, तुला घेऊन जा. मग शेतकरी काय करतो, त्या ठिकाणी जो त्यानं साठवलेला जो ढीग असतो त्या ढिगातून काही सोनं उचलतो. ज्याला त्याला जितकं आवश्यक असतं तितकं तो सोनं उचलतो आणि आपल्या घरी जातो. आणि मग तो घरी आल्यानंतर त्याची मुलं मुली, त्याचे आईबाप सगळेजण आनंदी होतात. लग्नाची तयारी चालू होते, पैसे जवळ असतात आणि मग तयारी चालू झाली, सगळेजण जातात. मग लग्न अगदी दोन तीन दिवसावर येतं. मग त्याच्याच अगोदर सिंह दोन दिवस लग्नाला बोलवलेलं असतं यानं, म्हणून त्या ठिकाणी तो जातो. सिंहाचा व्यवस्थित पाहुणचार होतो, त्याचा मान सन्मान ठेवला जातो फक्त त्या शेतकऱ्याकडून. पण त्याची बायको त्या सिंहाला थोडंसं वेगळं बोलते. मग जे लग्नाला येणारी माणसं असतात, जे पाहुणे असतात, ते काय होतात, सिंह सिंहाला पाहतात आणि तिथून निघून जातात. हे त्याच्या बायकोच्या लक्षात येतं. आणि मग बायको म्हणते की तुम्ही हा असला गदा कुठून आणलेला आहे? तिच्या लक्षातच येत नाही हा सिंह आहे. आणि मग ती सांगते की बाबा हा गदा कुठून आणलाय, याच्यामुळे आपले आलेले सगळे पाहुणे काय होत आहेत, इथून निघून जाते ते. बघा या ठिकाणाहून निघून जात आहेत, तुम्ही याला कशाला बोलवलं असेल, यामुळं पाहुणे कुणीही आपले या ठिकाणी थांबत नाहीत. हा सिंह ऐकतो, तिथून सिंह निघून जातो. आणि मग पुन्हा शेतकऱ्याच्या लक्षात येतं की आपला सिंह दादा आलेला होता आपल्या मुलीच्या लग्नासाठी, तो कुठं आहे? शोधाशोध घेतो, पण त्या ठिकाणी तो सिंह त्याला सापडत नाही. मुलीचं लग्न होतं, असे काही दिवस जातात आणि मग अचानक त्याला सिंहाची आठवण येते. चला आपण सिंहाच्या शोधामध्ये आता जंगलामध्ये जाऊया. तो जंगलामध्ये जातो. सिंह त्या गुहेच्या दरवाजाजवळ बसलेला असतो. त्या ठिकाणी जातो. हा शेतकरी त्याला सलाम वंदन करतो आणि मग त्याला सांगतो की दादा, तू माझ्या मुलीच्या लग्नाला का नाही थांबलास? मग झालेला प्रसंग, झालेली घटना तो शेतकरी आणि सिंह दोघे जण त्या ठिकाणी एकमेकांशी डिस्कस करतात, चर्चा करतात. आणि सांगितल्यानंतर मग हे शेतकऱ्याला वाईट वाटतं की बाबा आपल्या बायकोनं याला असं बोलायला नको होतं, या सिंहामुळं काय झालं, आपल्या मुलीचं लग्न झालं. आणि मग तो सिंह अं, दुःखी होतो. तो शेतकरी त्याच्याकडे माफी मागतो आणि त्याला विनंती करतो की तू माझ्या घरी एकदा आणखीन आलं पाहिजेस. पण तो सिंह त्या ठिकाणी येत नाही. का येत नाही? त्याचं मन दुखवलेलं असतं. कशामुळं? असत्य वचनामुळं. त्यानं इतकी मदत केली, तो त्याच्या फॅमिलीशी इतका चांगला वागला तो सिंह, आणि त्या सिंहाबद्दल वाईट बोलल्यामुळं त्याचं मन दुखावलं गेलं. आणि या असत्य वचनामुळं तो सिंह त्या शेतकऱ्याच्या घरी यायला तयार होत नाही. आणि मग तो सिंह म्हणतो की ही इथं बाजूला पल्लेची पडलेली एक जे कुऱ्हाड आहे ती माझ्या डोक्यामध्ये तू घाल. बघा, अचानक त्याला सांगतो की ही बाजूला पडलेली जे कुऱ्हाड आहे ती माझ्या डोक्यामध्ये घाल. शेतकरी तयार होत नाही, त्याला भीती पण वाटते आणि या सिंहाचे जे आपल्यावरती उपकार आहेत बघा, त्यामुळं त्याला तशी करण्याची त्याची अजिबात इच्छा नसते. शेवटी सिंहाच्या विनवणीमुळं आणि भीतीमुळं तो शेतकरी त्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड घालतो. सिंहाला जखम होते आणि मग तो सिंह सांगतो की तू काय कर आता, तू तुझ्या घरी जा आणि आठ ते दहा दिवसांनी मला परत भेटायला तू ये आणि मग तुझ्या लक्षात येईल सत्य कोण आणि असत्य कोण. आणि ज्यावेळेस सिंह त्या ठिकाणी एकटाच जखमी सिंह अवस्थेमध्ये थांबतो, हा शेतकरी जातो, तिथून एक आठ ते दहा दिवसांनी परत येतो आणि आल्यानंतर पाहतो तर काय झालेलं असतं, त्याची जी झालेली जखम असते ती जखम पूर्णपणे त्या ठिकाणी बरी झालेली असते, त्याला काहीही झालेलं नसतं. हे पाहिल्यानंतर शेतकरी म्हणतो, दादा तू याच्यासाठी काय केलंस, मी तुझ्या सेवेला या ठिकाणी नव्हतो, मग तुझी सेवा माझ्या अनुपस्थितीमध्ये, अबसेंटीमध्ये कुणी केली? त्यावेळेस तो सिंह सांगतो, ज्यावेळेस माणूस सत्य वागतो त्यावेळेस त्याला कुणाच्याही सेवेची, कुणाच्याही मदतीची त्या ठिकाणी त्याला आवश्यकता नसते. मी सत्य होतो म्हणून माझी जखम आठ ते दहा दिवसामध्ये काय झाले, पूर्णपणे बरी झाली. आता तुझ्या लक्षात आलं का म्हणला की सत्य कोण आणि असत्य कोण. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपल्या असं लक्षात येतं की सत्य आपण नेहमी बोलता बोलता म्हणत असतो, सत्याचा नेहमी विजय होत असतो, म्हणत असतो की नाही आपण? मग हेच या दशलक्षण पर्वाचं अतिशय महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आपण आपल्या जीवनामध्ये जितकं चांगलं वागू बघा तितकं आपल्याला कोणीही अडचणी आणू द्या, त्या ठिकाणी आपलं काहीही होत नसतं. आपल्याला त्याचा काही दिवस त्रास होतो, पण सत्य हे एक दिवशी सर्वात टॉपला असतं. म्हणजे सत्य हे माणसाला कधीही झुकू देत नाही. याच्यावरती माणसानं जे भगवानांनी सांगितलेलं आहे की सत्य तुम्हाला कधीही खाली बघू देणार नाही, तुमचा पराभव होऊ देणार नाही, हेच आपल्याला या आजच्या दशलक्षण पर्वामधून सांगाय सांगितलेलं आहे. आणि हेच भगवानांनी, भगवान महावीरांनी जे उत्तम सत्य त्यांच्या जीवनामध्ये अवलंबलं त्याच्यातले काही भाग ज्यावेळेस आपण आपल्या जीवनामध्ये काही भाग मी म्हणतोय, सर्व भाग नाही, ते देव होते, ते भगवान होते, आपण भगवान नाही, त्यांचा एक टक्का जरी आपण त्या ठिकाणी सत्यवचन आपण घेतलं, आपलं जीवन हे सत्कर्मी त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच माझी विनंती आहे तुम्हाला मुलांना खास करून, तुम्ही सत्य चांगल्या मनानं चांगल्या यानं अभ्यास फक्त करा, तुम्हाला कधीही त्या ठिकाणी पराभवाचं तोंड पाहावं लागणार नाही. आणि हेच आजच्या या दशलक्षण पर्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी स्कूलचं आभारी आहे. Thank you.